यानंतर आपण बातमी बघूयात Rohit Pawar यांनी सादर केलेल्या हक्कभंगाची. कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये सरकारनं एम I D सीला मंजुरी दिली आणि तसा प्रस्ताव सुद्धा पास करण्यात आला. मात्र सरकारनं दिलेलं आश्वासन पाळलं नाही आणि त्यामुळे उद्योगमंत्री Uday Samant यांच्या विरोधात Rohit Pawar यांनी विधानसभा अध्यक्षांकडे हक्कभंग प्रस्ताव सादर केला. याशिवाय उद्योग विभागाचे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे आणि एम I D सीचे सीईओ बिपिन शर्मा यांच्या विरोधात Rohit Pawar यांनी हक्कभंग प्रस्ताव सादर केलाय. तर हक्कभंगाचा प्रस्ताव आता अध्यक्षांकडे सादर करण्यात आलेला आहे. ही मोठी बातमी आपण या क्षणाला बघतोय. या संदर्भात अधिकची अपडेट आपण घेऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडून. रुपाली, आपण बघतोय Rohit Pawar यांनी हक्कभंग सादर केलेला आहे, त्यात त्यांनी नेमकं काय म्हटलंय सविस्तर.
आमदार Rohit Pawar खरं तर मागच्या अनेक महिन्यापासून सातत्याने एम I D सीची मागणी करत होते आणि या संदर्भात वारंवार त्यांनी सभागृहामध्ये देखील हा मुद्दा मांडलेला आहे. आणि याच मुद्द्यावरती आपण बघितले तर सरकारच्या वतीने जी आश्वासनं देण्यात आली होती ती आश्वासनं जी आहे ती राजकीय दबावपेटी दबावापोटी जी आहे ती पाळली जात नाहीये आणि त्याच्याचमुळे उद्योगमंत्री Uday Samant, उद्योग विभागाचे प्रधान सचिव आणि एकूणच एम I D सीचे जे सीईओ आहेत यांच्या विरोधात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे त्यांनी हक्कभंग प्रस्ताव जो आहे तो सादर केलेला आहे. खरं तर राहुल नार्वेकर यांनी या संदर्भातला आता हक्कभंग प्रस्तावावरती पुढची नेमकी काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र Rohit Pawar सातत्याने ह्या विषयावर त्यांनी त्यांनी लावून धरलेला होता. मागच्या वेळी सुद्धा विधानसभेचा जेव्हा अधिवेशन चालू होतं तेव्हा देखील त्यांनी हा मुद्दा मांडलेला होता आणि यंदा देखील खरं तर स्थानिक भागामध्ये जे तरुण लोक आहेत, तरुण जे युवक आहेत त्यांना रोजगार मिळेल या माध्यमातून आणि शहराचा एकूणच विकास होईल यासाठी यासाठी त्यांनी सातत्याने एम I D C मिळावी, एम I D सीचं काम सुरू व्हावं यासाठी त्यांनी खरं तर आवाज उठवलेला होता, मुद्दा उपस्थित केलेला होता आणि जशा पद्धतीने सभागृहामध्ये आश्वासन मिळालेलं आहे ते आश्वासन पाळलं जात नाहीये अशा पद्धतीचं खरं तर त्यांचं त्यांचा आरोप आहे आणि त्याच्यामुळे आता ह्या सगळ्या संदर्भात हक्कभंगाचा प्रस्ताव आहे तो आता सादर करण्यात आलेला आहे.
हम्म हम्म निश्चितच रुपाली, धन्यवाद दिलेल्या सर्व अपडेट्ससाठी.